बुधवार तीस एप्रिल रोजी केंद्र सरकारने जातीय जनगणना करण्यास मान्यता दिली. गेल्या कित्येक वर्षांपासून असलेल्या जातीय जनगणनेच्या मागणीला अखेर मोदी सरकारने हिरवा कंदील दाखवलाय. देशात सामाजिक न्यायासाठी लढणारे पक्ष बऱ्याच काळापासून ही मागणी करत होते. पुढे काँग्रेसही या मागणीत सामील झाली. मात्र साठ वर्षे सत्तेत असूनही काँग्रेस कधीही जातीय जनगणना करण्याच्या फंदात पडली नाही. त्यामुळेच गेल्या काही वर्षात जातीय जनगणनेच्या काँग्रेसच्या वाढत्या मागणीवरही शंका उपस्थित करण्यात आली आहे. अखेर आता मोदी सरकारने जातीय जनगणनेला मंजुरी देत सामाजिक समानता स्थापन करण्याच्या दिशेने पाऊल उचलले. मात्र जशी जातीय जनगणनेची घोषणा झाली त्या क्षणापासून काँग्रेसने त्याचं क्रेडिट घेण्यास सुरुवात केली आहे. आता जातीय जनगणनेचे जननायक अशा सारख्या उपमा राहुल गांधींना देण्यात येत आहेत. परंतु गेली साठहून अधिक वर्षे हे जननायक होते कुठे? जातीय जनगणना का महत्त्वाची आहे? आतापर्यंत जातीनिहाय जनगणना का करण्यात आली नाही? आणि आयत्या बिळावर नागोबा या काँग्रेसच्या भूमिकेमागे नेमकं कारण काय? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आर्य मांजरेकर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली बुधवार तीस एप्रिल रोजी दिल्लीत केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत एक बहुप्रतीक्षित आणि तितकाच महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आला. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत जातीय जनगणनेला मान्यता देण्यात आली आहे. केंद्र सरकारने पुढील जनगणनेत जातीनिहाय जनगणना समाविष्ट करण्याचा निर्णय घेतला. आता जातीय जनगणना का महत्त्वाची आहे आणि तिचे फायदे काय आहेत याबद्दल समजून घेऊया. गेल्या कित्येक वर्षांपासून अनेक व्यक्ती, संस्था आणि संघटनांकडून जातीनिहाय जनगणनेची सातत्याने मागणी होतीये. जातीनिहाय जनगणनेमुळे मागास समाज घटकांचा शैक्षणिक आणि आर्थिक स्तर उंचावून समाजातील सर्व घटकांना विकासाच्या समान संधी उपलब्ध होण्यास मदत होईल. तसेच सर्व समाजांमध्ये सामाजिक समता प्रस्थापित करून जाती व्यवस्था संपुष्टात आणण्यास मदत होईल. आतापर्यंत जातीनिहाय जनगणना का झाली नाही हे देखील समजून घेण्याचा प्रयत्न करूया. भारतात जनगणनेची पद्धत इंग्रजांनी आणली आणि पहिली जनगणना इसवी सन अठराशे एकाहत्तर साली केली होती. त्यानंतर दर दहा वर्षांनी जनगणना होत असे, त्यात जातीनिहाय माहिती घेतली जात असे. यानुसार इसवी सन एकोणीसशे एकतीस साली झालेल्या जनगणनेत जातीनिहाय माहिती उपलब्ध आहे. त्यानंतरची जनगणना एकोणीसशे एक्केचाळीस साली होणार होती, पण तेव्हा दुसरे महायुद्ध सुरू असल्यामुळे जनगणना केली नाही. त्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस साली देश स्वतंत्र झाला आणि एकोणीसशे एक्कावन्न साली स्वतंत्र भारतातील पहिली जनगणना करण्यात आली. भारतातील शेवटची जनगणना दोन हजार अकरा मध्ये झाली होती आणि देशातील शेवटची संपूर्ण जात आधारित जनगणना एकोणीसशे एकतीस मध्ये ब्रिटिश राजवटीत झाली होती. त्यानंतर आता तब्बल चौऱ्याण्णव वर्षांनी जात जनगणना होणार आहे. यापूर्वी मनमोहन सिंग यांच्या सरकारने जातीय जनगणना करण्याचा निर्णय घेतला खरा, पण त्यांनी जनगणनेच्या ऐवजी ग्राम विकास विभागाच्या माध्यमातून सर्वे केला. विशेष म्हणजे या सर्वेचे आकडेही त्यांनी कधीही प्रकाशित केले नाही.
दोन हजार तेवीस मध्ये बिहारमध्ये जातीनिहाय जनगणना झाली. त्यानंतर देशभरात सर्वत्र जातीनिहाय जनगणना व्हावी अशी मागणी काँग्रेस आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी देशभरात केली. मात्र बिहारमधील जात जनगणनेवर अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले. खरं तर गेल्या काही वर्षात काँग्रेसने जातनिहाय जनगणनेची मागणी लावून धरली. मात्र यामागे नेमकं कारण काय आहे, ही मागणी करण्यामागे त्यांचा उद्देश नक्की काय, हे प्रश्न आहेच. याशिवाय सर्वात महत्त्वाचं म्हणजे देशात काँग्रेसची साठहून अधिक वर्षे सत्ता होती. त्या काळात काँग्रेसच्या नेत्यांना एकदाही जात जनगणना करण्याचा विचार डोक्यात का आला नसावा? काँग्रेसने जातीय जनगणनेचा मुद्दा केवळ त्यांच्या राजकीय फायद्यासाठी वापरला. गेल्या काही वर्षात अनेक राज्यांनी सर्वेक्षणाद्वारे जातीय जनगणना केली आहे. काही राज्यांनी हे सर्वेक्षण चांगल्या पद्धतीनं केलंय, तर काहींनी राजकीय दृष्ट्या प्रेरित आणि अपारदर्शक पद्धतीने केल्याचा ठपका ठेवण्यात आला. विशेषतः कर्नाटकमधील काँग्रेस सरकारने केलेल्या जात जनगणनेतील भोंगळ कारभार नुकताच उघडा पडलाय. काँग्रेस पक्षाने आपली सत्ता असलेल्या राज्यांमध्ये जातगणना करून एक आदर्श समोर ठेवावा असा विचार करून कर्नाटकमध्ये जातगणना केली. मात्र या आकडेवारीवर सध्या तरी बरेच प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहेत. यामध्ये मुस्लिम समुदायाला सध्या दिले जाणारे चार टक्के आरक्षण दुप्पट करून आठ टक्के केले जाईल, तर लिंगायत आणि वोकालिंगासारख्या प्रभावशाली समुदायांचा कोटा मर्यादित ठेवण्यात आलाय. मुस्लिम समुदायाला अठरा टक्के ओबीसी मानून त्यांच्यासाठी आठ टक्के आरक्षणाची शिफारस करण्यात आली आहे. कर्नाटकच्या राजकारणात लिंगायत आणि वोकालिंगा समुदायांची प्रभावी भूमिका आहे, परंतु अहवालात त्यांना तुलनेने कमी आठ आणि सात टक्के आरक्षण देण्यात आले. त्यामुळे ही जातगणना अतिशय चुकीच्या पद्धतीने केल्याचा आरोप अनेक नेत्यांनी केलाय. शिवाय जातगणनेचा वापर करून काँग्रेसला मुस्लिम आरक्षण द्यायचे आहे का असा संशयही व्यक्त करण्यात येतोय. राहिली गोष्ट मोदी सरकारच्या जातीय जनगणनेच्या निर्णयाची, तर या निर्णयाचे श्रेय राहुल गांधी आणि काँग्रेस पक्ष पुरेपूर लाटण्याचा प्रयत्न करते. खरं तर काँग्रेस सत्तेत असताना एकदाही जातगणना केली नसताना आता मात्र आयत्या पीठावर रेघोटा ओढण्याचं काम सुरू असल्याचं दिसतंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.